हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज वेदिका सकाळी लवकरच उठली आणि तिची आंघोळ पण झाली, ती रेडी झालेली आहे, कारण की आज ती जाणार आहे तिच्या गावाकडे. इतके दिवस उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या म्हणून ती आमच्या घरी थांबली आणि आज ती परत जाणार आहे तिच्या गावाकडे. आणि आता वेदिकाची तिच्या गावाकडे जाण्याची तयारी चालू आहे. तुला जा वाटायला की नाही तुझ्या गावाकडे?
नाही.
मग काहून चालली?
दोन तीन दिवसांनी शाळा उघडाली.
म्हणून. तर गाईज, आता दोन तीन दिवसांनी शाळा उघडणार आहेत म्हणून तिला जावं लागते, नाही तर ती इथेच राहत होती. तर माझी पण आंघोळ राहिलेली आहे आता, आता मी आंघोळ करून घेते. आता वेदिका तिच्या गावाला जाण्यासाठी पूर्णपणे रेडी झाली आहे आणि नवे कपडे पण घातलेत तिनं. आता पुन्हा केव्हा येतोस आमच्या घरी?
दिवाळीला.
दिवाळीला. आणि त्याच्या आधी? त्याच्या आधी येत नाही
शाळा.
तर आता वेदिका इथून गेल्यानंतर डायरेक्ट आता दिवाळीलाच आमच्या घरी येणार आहे. तर यश पण नवे कपडे घालून रेडी झाला आहे आज आणि त्याला पण गावाला जायचं आहे. कोणत्या गावाला चाललास?
ए
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हा, यश काम ठेवायला चालला आज, म्हणून त्याने नवे कपडे घातले.
कामठ्याला.
तर मग काम ठेवून वापस केव्हा यायला?
एक दिवसाला.
हा,
एक दिवसाला.
एक दोन दिवसाला की एक दिवसाला?
एक दिवसाला.
तर काही हे काम ठेवून परत उद्या येणार आहे.
हम्म, रा राहतो म्हणाली बाबा. मग काय चालले बाकी अजून?
काय नाही.
आता सांगितलं डायरेक्ट जाऊ दे, यायचं कसं करायचं ते.
राहू दे तिला.
राहू दे बाबा.
राहू द्या.
आता आम्ही झालतो रेडी.
लबाड बोलाय मग शाळेत झाली.
हा.
लबाड लय बोलाली.
तर गाईज, आताच वेदिकाच्या भावाचा फोन आला होता वेदांतचा, आणि तो पण म्हणायला वेदिकाला की राय दोन चार दिवस तरी, पण ही ऐकन गेली. आम्ही पण म्हणायलो हिला की राय थोडे दिवस, ही म्हणायली की मी राहीन. भया भया वेदिकाला म्हण जाऊ नको म्हणा म्हण.
मी बायको जाऊ नको.
तर गाईज, आता वेदिका जाण्यासाठी निघाली. आता भैया पण गावाला जाण्यासाठी निघालं, सँडल घालायला. आता वेदिका निघाली आता आणि यश पण गाडीवर जाऊन बसलं. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि बाहेर खूप पाऊस पडत आहे आणि विजा पण लावायल्यात खूप. तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.